रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अखेर दौलत-अथर्व कारखान्याची धुराडी पेटली, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक क्षण. अनेक अडथळे, वाद आणि संभ्रमाच्या वातावरणावर मात करत अखेर दौलत-अथर्व साखर कारखान्याची धुरांडी पेटली आहे. कामगारांच्या बहिष्कारानंतरही योग्य नियोजन, दृढ निश्चय आणि स्थानिक शेतकरी, वाहतूकदार यांच्यातील सहकार्याच्या जोरावर चेअरमन मानसिंग खोराटे यांनी कारखाना सुरू करण्यात यश मिळवले. या घटनेमुळे तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी आणि वाहतूकदारांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे.
कामगारांच्या शिफ्टवरील वादामुळे काही दिवसापासून कारखाना सुरू होणार की नाही याबाबत अनिश्चितता होती. अतिवृष्टी आणि ऊस पिकावरील संकटामुळे आधीच चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी वेळेत गळीत हंगाम सुरू होणं गरजेचं होतं. तोडणी वाहतूकदारांचे लाखो रुपये अडकून पडले होते. या पार्श्वभूमीवर खोराटे यांनी स्वतः कारखान्यात ठाण मांडून बसत उपलब्ध मनुष्यबळाच्या साहाय्याने गाळप सुरू करण्याचं ठरवलं. खोराटे यांच्या नियोजन शक्ती, व्यवस्थापन कौशल्य आणि शेतकरी वाहतूकदारांच्या सहकार्यामुळे अखेर कारखान्याच्या चिमणीतून धूर निघू लागला आणि हंगामाची यशस्वी सुरुवात झाली. यामुळे तालुक्यातील ऊस उत्पादकांना दिलासा मिळाला. शेतकरी आणि वाहतूकदारांचे हित सर्वात महत्त्वाचे आहे. कोणत्याही परिस्थितीत त्यांचे नुकसान होऊ देणार नाही. कारखाना सुरू होणं हे महत्त्वाचे यश आहे. दौलत हा तालुक्याचा आर्थिक कणा आहे. त्यामुळे शेतकरी, वाहतूकदार यांचे हित लक्षात घेऊन कोणत्याही परिस्थितीत कारखाना सुरू करण्याचं आव्हान होतं. त्यासाठी स्वतः नमते घेऊन कामगारांच्या मागण्या मान्य केल्या. मात्र काही कामगारांच्या दुराग्रहामुळे जिल्हाधिकारी यांच्या मध्यस्थीनंतरही कामगार शिफ्टवर आले नाहीत. त्यामुळे उपलब्ध मनुष्यबळाच्या साहाय्याने अखेर कारखाना सुरू केला आहे. त्यामुळे कुणीही आपल्याशिवाय कारखाना सुरूच होऊ शकत नाही असा गैरसमज बाळगू नये. कोणत्याही परिस्थितीत शेतकरी, वाहतूकदारांचे नुकसान होऊ देणार नाही, असे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी सांगितलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, सनगड.